आरोग्य अधिकारी भगवान पवार यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय. टेंडरसाठी एका मंत्र्यांनी माझ्यावर दबाव आणला होता असं त्यांचं म्हणणं आहे. नियमबाह्य कामं केली नाहीत म्हणून माझं निलंबन झालं असं त्यांनी या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. जुन्या तक्रारी काढून चौकशी नेमून माझं निलंबन करण्यात आलंय असाही त्यांचा पत्रातून दावा आहे. भगवान पवार हे पुणे महापालिकेतले निलंबित आरोग्य अधिकारी आहेत. आणि नियमबाह्य टेंडरिंगला विरोध केल्यामुळेच पुण्याच्या आरोग्य अधिकाऱ्याला आरोग्यमंत्र्यांनी निलंबित केलं असा मोठा दावा केलेला आहे रोहित पवार यांनी. रोहित पवार यांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यावरच याबाबत गंभीर आरोप केलेले आहेत. आरोग्य अधिकारी डॉक्टर भगवान पवार यांची मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करण्यात आलेली होती असं रोहित पवार म्हणाले. रोहित पवार नेमकं काय म्हणाले आपण बघूया. त्यांनी एक्स पोस्ट केले, ते म्हणतात अँब्युलन्स खरेदीत साडेसहा हजार कोटी रुपयांची दलाली खाणाऱ्या भ्रष्टाचाराच्या खेकड्याने आता अधिकाऱ्यांनाही नांग्या मारायला सुरुवात केली आहे. नियमबाह्य टेंडरिंगला नकार दिल्यामुळेच व्यवस्थेतल्या या खेकड्यानं निलंबित केल्याची तक्रार पुणे महापालिकेतील आरोग्य अधिकारी डॉक्टर भगवान पवार यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. नियमबाह्य टेंडरसाठी कात्रजच्या कार्यालयात बोलवून दबाव आणणारा हा मंत्री म्हणजे आरोग्यमंत्रीच आहे का? असेल तर संपूर्ण आरोग्य खात्याला पोखरणाऱ्या या मंत्र्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपण अजून किती दिवस पाठीशी घालणार आहात असा सवाल रोहित पवारांनी केलाय. आरोग्य व्यवस्थेला लागलेली कीड काढण्यासाठी सर्जरी कधी करणार असंही त्यांनी विचारलंय.